नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुमचा राहुल गायकवाड तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर चला आता आपण खास इथे करून आलेलो आहे ठाण्याच्या त्रिमंदिर बघण्यासाठी. हे त्रिमंदिर आता 8 दिवस झालेले आहेत, म्हणजे 31 जानेवारीला हे मंदिर ओपन झालेलं होतं. तर आता आपण हे मंदिर बघण्यासाठी इथं खास आलेलो आहे ठाण्याच्या बालकुममध्ये. जास्त काही लांब नाही, ठाण्यामध्ये आल्यानंतर बालकुमला यायचं आणि बालकुमवरून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती हे त्रिमंदिर आहे. तर चला आता आपण हे त्रिमंदिर पाहणार आहोत. आणि हो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण बघूया हे त्रिमंदिर आणि आपल्या पुढच्या प्रवासाला आता आपण सुरुवात करूया.
तर आत जाण्याआधी इथे व्यवस्थित चप्पल ठेवण्याची सोय आहे. मी आत्ता चप्पल काढतोय आणि मंदिराच्या दिशेने निघालोय. इथे येताच वेगळीच शांतता जाणवते. मंदिराकडे जाण्यासाठी थोड्या थोड्या शिड्या चढाव्या लागतात. शिड्या चढताना समोर दिसणारं मंदिराचं दर्शन खूपच सुंदर वाटतं. आजूबाजूला स्वच्छ परिसर आणि शांत वातावरण आहे. आता आपण मंदिराच्या आत आलो आहोत. इथे आतमध्ये 4 ते 5 वेगवेगळी मंदिरे आहेत. त्यामुळे इथे येणाऱ्यांना एकाच ठिकाणी अनेक देवतांचं दर्शन मिळतं. भगवान शिवाचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आणि देवींचं मंदिर सुद्धा आहे. प्रत्येक मंदिरात स्वच्छता आणि शिस्त पाळलेली दिसते. इथे गर्दी असली तरीही शांतता टिकून राहते. ही इथली खास गोष्ट आहे. मित्रांनो, त्रिमंदिरात आल्यानंतर असं वाटतं की काही वेळासाठी सगळा ताण विसरून आपण फक्त देवाच्या चरणी आलो आहोत. कुटुंबांसोबत, मित्रांसोबत किंवा एकट्याने सुद्धा येण्यासाठी हे ठिकाण खूप छान आहे. बाहेरून पाहिलं तर हे मंदिर खूप प्रशस्त आणि नीटनेटके आहे. त्रिमंदिर म्हणजे एक फक्त मंदिर नाही, तर अनेक देवतांचं एकत्रित दर्शन घेण्याचं ठिकाण आहे.
इथे भगवान शिवाचं मंदिर पण आहे. शिवलिंगासोबत माता पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांचं दर्शन होतं. शिव मंदिरात उभं राहिल्यावर एकाच वेगळीच शांतता मिळते. त्रिमंदिराची खासियत म्हणजे इथे तीन प्रमुख धर्मांचे प्रतीक एकत्र पाहायला मिळते. जैन धर्माचे भगवान सीमंधर स्वामी, हिंदू धर्माचे भगवान शिव आणि बौद्ध धर्माचे भगवान बुद्ध. इथे कोणताही भेदभाव नाही, सगळ्यांसाठी एकच संदेश, मानवता आणि समभाव. मंदिराची रचना अतिशय भव्य आणि स्वच्छ आहे. पांढऱ्या संगमरवरी दगडातून बनवलेलं हे मंदिर डोळ्यांना आणि मनाला दोन्हीला शांती देतं. इथे पाऊल टाकताच एक वेगळी शांतता जाणवते. कोणताही गोंगाट नाही, फक्त सकारात्मक ऊर्जा.
तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिर, हे त्रिमंदिर, नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तर चला, आता आपण सगळ्यांना धन्यवाद देतो.